बुद्ध देवा तुझी ज्ञान गंगा, बुद्ध देवा तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा, बुद्ध देवा.
श्रोते हो नमस्कार. मी वत्सला हिरण्य. आनंद झाला शुद्धोदनाला, महामायेपोटी बाळ जन्मा आला. श्रोते हो, गौतम बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्वी पाचशे त्रेसष्ट व्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला शाक्य कुलात झाला. शाक्यांच्या राजधानीचे नाव कपिलवस्तू होते. वडिलांचे नाव शुद्धोधन व आईचे नाव महामाया होते. वडील राजा असल्यामुळे लहानपणापासून बालकाला युवराज संबोधण्यात येऊ लागले. जन्माचा मोठा उत्सव साजरा करून बालकाचे नाव सिद्धार्थ गौतम ठेवण्यात आले. जन्माच्या सातव्या दिवशी महामायाची तब्येत बिघडली व त्या सर्वांना सोडून परलोकी निघून गेल्या. सिद्धार्थ गौतमाचा सांभाळ पालनपोषण त्याची मावशी महाप्रजापती यांनी केले. लहानपणापासून सिद्धार्थाला मनन, चिंतन, ध्यान याविषयी आवड होती. त्यांचे हृदय दया, प्रेम यांनी ओतप्रोत भरलेले होते. अनेक ऋषींनी त्यांचे भविष्य सांगितले होते, हा संसारात रमणार नाही. यांच्या शरीरावर थोर पुरुषांची बत्तीस लक्षणे होती. श्रोते हो, सिद्धार्थ गौतमाचा सोळाव्या वर्षी यशोधरा नावाच्या राजकन्येशी विवाह झाला. सहा वर्षानंतर त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. सिद्धार्थाच्या मनात अनेक प्रश्न होते. त्यांची उत्तरे शोधण्यासाठी ते एकांताच्या ठिकाणी ध्यान चिंतन करत असतात. वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी गृहत्याग केला. सत्याच्या शोधात निघालेले गौतम भृगु ऋषीच्या आश्रमात आले. त्यांनी पाहिले, इथे अनेक तपस्वी मोक्षाची इच्छा बाळगून स्वर्ग प्राप्तीसाठी तप करत आहेत. त्यांनी सांगितले, माझे प्रश्न माणसाच्या जीवनातील दुःखे व त्यावर उपाय हे आहेत. तिथून ते पुढे निघाले. आलार कालाम यांच्याकडे जाऊन त्यांनी त्यांचे सिद्धांत स्पष्ट करून घेतले. आलार कालाम यांच्याकडे ध्यानाच्या सात सिद्ध्या प्राप्त होत्या. थोड्याच दिवसात सिद्धार्थ गौतमांनी सातही सिद्धीवर प्रभुत्व मिळवून पुढे काय आहे असा प्रश्न केला. त्यांना कळाले, उद्दक रामपुत्र नावाच्या योग्याकडे यांच्या पुढचे ध्यानतंत्र आहे.
त्यांच्याकडे जाऊन गौतमाने ध्यानाची आठवी पायरी पार केली. त्याच्याही पुढे काय आहे असे विचारता ज्यांनी जे जे सांगितले ते ते त्यांनी केले. जेवढ्या विद्या असतील तेवढ्या त्यांनी आत्मसात केल्या. खडतर तपश्चर्या करून पाहिली, परंतु त्यांच्या प्रश्नांचे उत्तर त्यांना सापडले नाही. शेवटी त्यांनी स्वतःच प्रयत्न करायचे ठरवले. मनाचा पूर्ण निश्चय करून त्यांनी साधनेला सुरुवात केली. ज्ञानप्राप्ती करून घेण्यासाठी गौतमाला चार आठवडे ध्यानमग्न राहावे लागले. चार पायऱ्यांनी त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले. ज्या समस्येने गौतमाला भंडाडून सोडले होते त्यांना एकाग्र, पवित्र, निष्कलंक, निर्दोष, नम्र, चतुर, खंबीर आणि वासना विरहित अशा मनाने उत्तर शोधून काढण्यावर लक्ष केंद्रित केले. त्यांना प्रकाशाचा मार्ग सापडला. त्यांना स्पष्टपणे दिसून आले, जगात दोन समस्या आहेत. दुःख ही पहिली समस्या, ते नाहीसे कसे करावे ही दुसरी समस्या. आणि त्यांना नवा मार्ग दिसला. ज्ञान प्राप्तीपूर्वी सिद्धार्थ गौतम केवळ बोधिसत्व होते. ज्ञान प्राप्तीनंतर ते बुद्ध झाले. श्रोते हो, वैदिक काळात निरनिराळ्या देवतांना प्रसन्न करण्यासाठी मंत्रांचा उपयोग होत असे. तात्विक कल्पना मांडणारे आठ ऋषी होते. बुद्धाला या मंत्रांद्वारे मनुष्याची नैतिक पातळी उंचावेल असे काही दिसले नाही. ज्यांच्यापासून ज्ञानात वाढ होईल असे न दिसल्यामुळे त्यांनी बाजूला सारले. सत्य प्राप्त करून घेण्यासाठी ते धडपडत होते, परंतु सत्यापर्यंत ते पोहोचले नव्हते. त्यांचे सिद्धांत केवळ कल्पना होत्या. प्राचीन तत्ववेत्ता कपिल हा अग्रगण्य होता. त्यांच्या तत्वज्ञानाला शाक्य तत्वज्ञान असे ओळखले जाई. त्यांचे म्हणणे होते, सत्याला पुराव्याचा आधार पाहिजे. पुराव्याखेरीज सत्य असू शकत नाही. यात त्यांनी दोन मार्ग मानले, प्रत्यक्ष ज्ञान, अनुमान. बुद्धांनी कपिलांच्या तीन गोष्टी ग्राह्य धरल्या. सत्य हे पुराव्याने सिद्ध झाले पाहिजे. क्रियेला बुद्धिवादाचा आधार असला पाहिजे. जगात दुःख आहे ह्या तीन गोष्टी मान्य करून बाकीचा भाग त्यांनी अनावश्यक म्हणून सोडून दिला. वेदानंतरचे धार्मिक ग्रंथ ब्राह्मणे नावाने ओळखले जाई. हे दोन्ही ग्रंथ सारख्याच महत्वाचे मानले जाई. या ग्रंथात चार सिद्धांत होते. वेद हे पवित्र असून अचूक आहेत. वैदिक यज्ञ केले, धार्मिक विधी समारंभ पार पाडले आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली तरच आत्म्याला मुक्ती मिळते.
जन्म मरणाच्या फेऱ्यातून त्याची सुटका होते. त्यांनी आदर्श समाज रचना स्थापन केली, ज्याचे नाव होते चातुर्वर्ण्य. यात चार वर्णे होते, ती सर्व मनुष्याला बंधनकारक होती. मनुष्याचे जीवन हे चार आश्रमात विभागले होते: ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. कोणत्याही गोष्टीची फेर तपासणी आणि फेर विचार होणे आवश्यक आहे. माणसाला सत्य, यथार्थ सत्य समजले पाहिजे. यासाठी स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य हा एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री होती. उपनिषदे. उपनिषदे हाही एक ग्रंथ होता. हा वेदांचा भाग नसून धार्मिक वाङ्मयाचा एक भाग होता. यांची संख्या खूप होती. त्यांची चर्चा ब्रह्म आणि आत्मा यावर आधारित होती. बुद्धाचा प्रश्न होता, नेमके ब्रह्म आणि आत्मा यांचे रूप स्वरूप कोणी कोणी यांना पाहिले, याला काही पुरावे आहेत का? यावर याज्ञवल्क्य ऋषी एवढेच सांगू शकले, मला माहित नाही, मला माहित नाही. उपनिषदे केवळ कल्पनेवर आधारलेली असल्यामुळे ते नाकारण्यात बुद्धांना अडचण आली नाही. ज्या काळात बुद्धाने परिव्रज्या घेतली त्या काळी देशात फार मोठी बौद्धिक खळबळ माजली होती. निरनिराळे बासष्ट पंथ तत्वज्ञानाला विरोध करत होते. यापैकी काही महत्वाचे काश्यप यांच्या नेतृत्वाखाली अक्रियावाद तत्वज्ञान होते. यांचे म्हणणे होते, कर्माचा आत्म्यावर काहीही परिणाम होत नाही. जसे चोरी करा, खरे बोला, खोटे बोला, व्यभिचार करा, काहीही करा, कर्म चांगले करा किंवा वाईट करा, आत्म्यावर त्याचा परिणाम होत नाही. माणूस मेला की त्याचे शरीरही राहत नाही आणि आत्माही राहत नाही. श्रोते हो, दुसरा पंथ होता नियतिवाद. याचे मुख्य प्रणेता होते गोसाली. हा यांचे म्हणणे, माणसाचे जीवन जसे मिळाले ते तसेच आहे, यात कोणाला काहीही फेरफार बदल करता येत नाही. यांचे तत्वज्ञान एक प्रकारचे दैववाद, निश्चयवाद असे होते. तिसरा पंथ उच्छेदवाद. अजित केश कलम कंबल हा त्यांचा मुख्य प्रणेता होता. त्याने तत्वज्ञान विनाशवादाचे होते. यज्ञ नाही, होम नाही, आत्म्याला मिळणारी सुख दुःखे नाही, फळे नाही, परिणाम नाही, स्वर्ग नाही, नरक नाही. जगातल्या कोणत्याही दुःखातून आत्म्याची सुटका होऊ शकत नाही. दुःखाचा अंत आपोआप होतो. जन्म मरणाच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आत्म्याला गेलेच पाहिजे, यावर कोणताही उपाय नाही.
चौथ्या पंथाचे नाव होते अन्योन्यवाद. याचा प्रमुख पगुध कच्चायन हे होते. यांचे म्हणणे असे होते, जीव हा पृथ्वी, आप, तेज, वायू, सुख, दुःख आणि आत्मा या सप्त महाभूतांचा बनलेला असतो. यापैकी कोणताही दुसऱ्यावर परिणाम होत नाही. ती स्वयंभू व शाश्वत आहेत. त्याचा कशानेही नाश होऊ शकत नाही. संजय बेलपुत्ता यांचा एक स्वतःचा पंथ होता, त्याचे नाव विक्षेपवाद. हा एक प्रकारचा संशयवाद होता. ते म्हणतात, मला कोणी प्रश्न केला स्वर्ग आहे का? मला वाटले तर मी म्हणेल हो, नाही वाटले तर म्हणेल नाही. कोणत्याही प्रश्नाचे उत्तर मी नकारात्मक देईल याचे अस्तित्व मला वाटत नाही. सहावा पंथ होता चातुर्याम संवरवाद. या पंथाचे प्रमुख होते महावीर. यांनी सांगितले, पूर्वजन्मी आणि या जन्मीच्या दुष्कृत्यामुळे आत्म्याला पुनर्जन्म घ्यावा लागतो. म्हणून माणसाने तपश्चर्येने दुष्कर्मापासून दूर राहावे. चार नियमाचे पालन करावे. हिंसा न करणे, चोरी न करणे, खोटे न बोलणे, मालमत्ता न बाळगणे, ब्रह्मचर्य पाळणे. यापैकी कुणाचेही तत्वज्ञान बुद्धाने स्वीकारले नाही. आपल्या धम्माचा पाया रचला त्यावेळी लोकांच्या मनावर रूढी, परंपरा यांचे विचार घट्ट पकड घेऊन बसले होते. पूर्वीची जुनी मतं त्यांनी खोडून टाकली. कोणत्याही प्रश्नाच्या वादविवादात न पडता त्यांनी कार्यकारण भावाचा नियम आणि त्याचे सिद्धांत मान्य केले. जीवनाचा दैववादी दृष्टिकोन त्यांनी त्याज्य ठरवला. कर्माचा दैववादी दृष्टिकोन त्यांनी नाकारला. जसे दुःख हे पूर्वजन्मीच्या पापामुळे मिळते. आत्म्याचा फेरा या तत्वाच्या जागी पुनर्जन्माचा सिद्धांत सिद्धांताला त्यांनी स्थान दिले. आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष या जागी त्यांनी निब्बाण किंवा निर्वाण हे तत्व स्वीकारले. त्यांनी बुद्ध शासन संपूर्ण नव्या विचारांनी भरले. काही जुन्यात फेर बदल करून मांडले. बुद्धांनी काय स्वीकारले? श्रोते हो, बुद्धांच्या शिकवणुकीचे पहिले वैशिष्ट्य, सर्व गोष्टींचे मध्यबिंदू हा मन आहे. मन सर्व वस्तूवर अंमल चालविते. मन सर्वात श्रेष्ठ आहे. सर्वात महत्वाचे मनावरचे संस्कार. आतून आणि बाहेरून बरे वाईट जे जे परिणाम होतात त्या सर्व गोष्टींचे उगमस्थान मन आहे. चांगल्या गोष्टी अथवा वाईट गोष्टी मनातूनच उत्पन्न होतात. त्यामुळे मनशुद्धी हे बौद्ध धर्माचे सार आहे. त्यांचे म्हणणे, खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून त्या धर्माचे पालन करण्यात आहे. ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर बुद्धांना प्रश्न पडला, सामान्य माणसाला हे तत्व मान्य करणे अत्यंत कठीण आहे.
बुद्धिमान लोकांना सुद्धा सहजासहजी कळणार नाही. माणसाच्या मनावर आत्मा, ईश्वर, धार्मिक विधी, कर्मकांड यावरील श्रद्धेचा त्याग करून माझ्या सदाचाराने शिकवण मान्य करणे अत्यंत कठीण आहे. परंतु ब्रह्मसहंपतीने बुद्धांना त्यांच्या ध्येयापासून दूर जाऊ दिले नाही. लोककल्याणाचा हा मार्ग लोकापर्यंत गेलाच पाहिजे. आतापर्यंत जे सत्य ते सत्य, तो शुद्ध धम्म जगापुढे मांडणे आवश्यक आहे आणि बुद्धांनी ते मान्य केले. बुद्धांचा धम्म म्हणजे सदाचाराची शिकवण. धम्म म्हणजे सत्य, संपूर्ण सत्य आणि केवळ सत्य आहे. प्रथम आपल्या धम्माचा उपदेश कोणाला द्यावा म्हणून त्यांनी जुने गुरु शोधले, परंतु ते मृत्यू पावले होते. मग आपल्या सोबतचे पाच तपस्वी त्यांना आपला धर्म त्यांनी समजावून सांगितला. त्यांनी सांगितले, माझा धम्म मध्यम मार्गाचा आहे, जो पूर्ण उपभोगाचाही नाही आणि पूर्ण आत्मक्लेशाचाही नाही. माणूस आणि माणसाचे माणसाशी या जगातील नाते हा बुद्धांच्या धम्माचा केंद्रबिंदू आहे. दुःखाचे अस्तित्व मान्य करणे आणि ते नष्ट करण्याचा मार्ग दाखविणे ह्याच भगवान बुद्धांच्या धम्माचा पाया होय. विशुद्धी मार्ग, ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्याने जीवनाची काही तत्वे पाळली पाहिजेत. कोणत्याही प्राण्यांची हिंसा न करणे, त्याला इजा न करणे, चोरी न करणे, अर्थात दुसऱ्याच्या मालकीची वस्तू न बळकावणे, व्यभिचार न करणे, असत्य न बोलणे, मादक पेय ग्रहण न करणे. या तत्वामुळे मनुष्य आपल्या बऱ्या वाईट कर्माचे मोजमाप स्वतःच करू शकतो. माणसापुढे जगताना काहीतरी आदर्श ध्येय असणे आवश्यक आहे. ही तत्वे मनुष्याला आदर्श बनवतात. ही तत्वे व्यक्तीचे हित साधतात, समाजाचे हित साधतात, राष्ट्राचे हित साधतात आणि विश्वाचेही हित साधतात. नंतर भगवान बुद्धाने आपल्या अष्टांगिक मार्गाविषयी सांगितले. सम्यक दृष्टी, जग ही एक अंधार कोठडी आहे आणि मनुष्य त्यातील एक कैदी आहे. दीर्घकाळ अंधारात राहिल्यामुळे मनुष्य आंधळा झालेला आहे. प्रकाशाची एखादी वस्तू अस्तित्वात असते यावर त्याचा विश्वास नाही. माणसाजवळ मन हे एक असे साधन आहे ज्याच्यामुळे त्याला प्रकाश मिळू शकतो. माणसाच्या मनात इच्छाशक्ती नावाची एक शक्ती असते. योग्य हेतू निर्माण झाल्यास या इच्छाशक्तीला जागृत करता येते आणि कोणत्या दिशेने गती द्यावी हे पाहण्याइतकी जरी प्रकाश मिळाला तरी मनुष्य या इच्छाशक्तीद्वारा बंधमुक्त होऊ शकतो.
मन जी गोष्ट निर्माण करू शकते ती ते नष्टही करू शकते. जर मनाने माणसाला बंधनात टाकले असेल तर तेच मन माणसाला बंधमुक्तही करू शकते. यालाच सम्यक दृष्टी म्हणतात. सम्यक दृष्टीमध्ये माणसाने अद्भुत कल्पनांचा त्याग केला पाहिजे. निसर्ग नियमाविरुद्ध कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही यावर एक अढळ विश्वास असला पाहिजे. ज्या सिद्धांताला वास्तवतेचा किंवा अनुभवाचा आधार नाही, केवळ काल्पनिक अनुमाने आहेत, ते सिद्धांत सम्यक दृष्टीसाठी मान्य नाहीत. स्वतंत्र मन आणि स्वतंत्र विचार हे सम्यक दृष्टीसाठी आवश्यक आहे. श्रोते हो, प्रत्येक माणसाची ध्येय, आशा, आकांक्षा उच्च असाव्यात. म्हणजे सम्यक संकल्प, सम्यक वाचा. माणसाने सत्य तेच बोलावे, दुसऱ्याबद्दल निंदा, राग, शिवी अशी भाषा वापरू नये. त्यांचे बोलणे आपुलकीचे, समंजसपणाचे व मुद्देसद असले पाहिजे. सम्यक कर्मांत दुसऱ्याच्या भावना आणि त्याचे हक्क यांचा मनापासून प्रत्येकाने मान राखून प्रत्येकाने कृती करावी. प्रत्येक मनुष्याला आपले जीवन चरितार्थ चालवण्याचा हक्क असतो. याचे काही मार्ग चांगले आहेत, काही मार्ग वाईट आहेत. ज्यांच्यामुळे इतरांची हानी होते किंवा इतरांवर अन्याय न करता जगण्यासाठी चांगले मार्ग स्वीकारणे यालाच सम्यक आजीविका म्हणतात. सम्यक व्यायाम, अविद्या नष्ट करण्यासाठी प्रयत्न करणे, अष्टांग मार्गाशी विरोधी विचारांचा विरोध करणे, सम्यक स्मृती, मनावर जागृत राहण्याचा सतत प्रयत्न करणे, मनात दुष्ट विचार येऊ न देणे. या मार्गावर चालताना पाच अडथळे किंवा पाच बंधने असतात. लोभ, द्वेष, आळस, सुस्ती, संशय, अनिश्चय या पाच अडथळ्यांना दूर करणे म्हणजे सम्यक समाधी. बुद्ध म्हणतात, माझा धम्म दुःखाचे अस्तित्व मान्य करतो, परंतु त्यावरील उपायावर तितकाच जोर देतो. माझ्या धम्मामध्ये मानवी जीवनाचा उद्देश आहे. धम्माचा हेतू अविद्या नष्ट करणे हा आहे. अविद्या म्हणजे दुःखाच्या अस्तित्वाविषयीचे अज्ञान होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जागतिक पातळीवर असलेला, विज्ञानाच्या कसोटीवर उतरलेला, बहुजन हिताय बहुजन सुखाय असा हा धम्म भारतात एकोणीसशे छप्पन साली दसऱ्याच्या मुहूर्तावर आपल्या लाखो अनुयायासोबत नागपूरला दीक्षा घेऊन अंगीकारला. भारतात पुन्हा एकदा धम्माला नवजीवन मिळाले. यात आदी, मध्य आणि अंती केवळ मनुष्याच्या कल्याणाचा विचार केलेला आहे.
शांतीचा ध्यास मनी धरला, बुद्ध जगी वंदनीय ठरला.
शांतीचा ध्यास मनी धरला, बुद्ध जगी वंदनीय ठरला.
शांतीचा ध्यास मनी धरला, बुद्ध जगी वंदनीय ठरला.
शांतीचा ध्यास मनी धरला.
श्रोते, आत्ताच आपण बुद्ध पौर्णिमेनिमित्त विशेष कार्यक्रम ऐकलात, गौतम बुद्धांचे तत्वज्ञान. सहभाग होता वत्सला हिरण्य यांचा. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या परभणी केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.